सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. दास नारायण हो गया पावन, चरणों में ले ले मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली वाले, हो बंसी वाले,
मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो
बंसी वाले. आणि म्हणून भगवंताच्या वेणूनं, भगवंताच्या नामानं आणि भगवंताच्या रूपानं जी अवस्था प्राप्त होते त्या अवस्थेचं नाव आहे नाठवूनी देह. आणि म्हणून तुकोबाराय सांगतात, आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मिळवायचं, संसार करा खाली पाहून, भगवंताची प्राप्ती करायची, परमार्थ करा वरती पाहून. आणि हे जर आम्ही ऐकलं नाही तर तुकोबाराय सांगतात याच्यात आमचा काही एक तोटा नाही. बरोबर आहे ना? आता हे मी तुम्हाला तास दोन तासापासून जे बडबड करून सांगतोय, हे जर तुम्ही ऐकलं नाही तर याच्यात तोटा तुमचा का आमचा? तोटा तुमचा का आमचा? तुमचा का आमचा? आमचा काय तोटा आहे तुम्ही सांगा ना. ऐका काही तोटा? उदाहरण सांगतो ऐका. बरेच माणसाला असं वाटतं हे मार लोक आहेत, त्यांचे कामच आहेत, पाकिटं घ्यायचे, बडबड करायची, आपल्यासारख्यांनी 2 तास ऐकायचे आणि जायचं निघून, कुठं काय मनावर घेता. ऐका ऐका ऐका, याच्यात तोटा आमचा काहीच नाही. एका माणसानं नगर ते पंढरपूर 500 रुपये एसटीचं तिकीट फाडलं, 500 रुपये. एसटीमध्ये बसला, कंडक्टरला डबल बेल दिली, डबल बेल दिल्यानंतर गाली उतरला, एसटीच्या मागं जाऊन उभा राहिला. कंडक्टर आला, ड्रायव्हर आला, ड्रायव्हर बसला आणि एसटी निघून गेली. आणि ते स्टँडवरती नाचायला लागलं. अख्खं स्टँड जमा झालं, फसवलं फसवलं फसवलं, सगळं स्टँड जमा झालं. काय भानगड आहे, कुणाला फसवलं? अरे मला एसटीवाल्याला फसवलं. का बरं? मला 500 रुपयाचं तिकीट काढलं पण एसटीतच बसलो नाही. आता कोण फसलं, कोण फसलं? हा तसं आहे. ऐका, तुकोबाराय सांगतात आम्ही तुम्हाला उपदेश करत असताना हा जर उपदेश तुम्ही ऐकला नाही तर याच्यामध्ये आमचा काही एक तोटा नाही. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा एका जनार्दनी आमचे काय बा जाईला.
एक जनार्दनी आमचे काय बाजाईल, पिंगळा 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 महाद्वारी,
बोले बोलो का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोलो का पिंगळा महाद्वारी.
अहो वाघा सोहो वाघा, अहो वाघा सोहो वाघा, प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. मल्हारीची वारी मल्हारीची
वारी,
वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी,
वारी वारी मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
जीवन जगत असताना देव कसे आहे तुम्ही पाहिला आणि मीही पाहिला नाही, पण या भूतलावरती चालते फिरते दैवत कोणते असतील ना, ते दैवत आहे तुमचे आमचे आई वडील. हा, मातृदेव भव पितृदेव भव. पण होते असं, ज्यांच्या जीवनामध्ये आई वडील जिवंत आहेत ना दादा, त्यांना आई वडिलांचं महत्त्व नाही कळत, नाही कळत. पण ज्यांना आपल्या जीवनामधून आई वडील गमावले ना, पावला पावला त्यांची उणीव भासल्याशिवाय राहत नाही. ज्याला हात नाही ना त्याला कधीतरी हाताची किंमत विचारून पहा. ज्याला पाय नाहीत त्याला कधीतरी पायाची किंमत विचारून पहा. ज्याला डोळे नाहीत ना त्याला कधीतरी डोळ्याची किंमत विचारून पहा. आणि ज्याच्या जीवनामध्ये आईबाप नाही ना त्याला कधीतरी आईवडिलांची किंमत विचारून पहा. हे जगही तुमच्यावरती प्रेम करतंय आणि आईवडीलही तुमच्यावरती प्रेम करतात. जगाच्या प्रेमात स्वार्थ आहे आणि माझ्या आईचं प्रेम आहे निस्वार्थी आहे. आईसी कळवळ्याची जाती, पण दुर्दैव आहे, दोन पुस्तकं मुलं शिकले, दोन पैसे मुलाच्या खिशामध्ये आले ना, तर तो सहज आईला विचारतो, हे आई तू माझ्याकरता काय केलं? बाबा तुम्ही माझ्याकरता काय केलं? तुझ्या अशिक्षित अडाणी आईने तुझ्याकरता काय केलं? या प्रश्नाचं उत्तर जर तुला पाहिजे असेल ना गाड्या, फक्त 3.5 किलोचं दगड एक स्वतःच्या पोटावरती बांध आणि 9 महिने 9 दिवस स्वतःचं जीवन जगून बघ, मग तुला कळेल तुझ्या अशिक्षित अडाणी आईने तुझ्याकरता काय केलंय, काय केलंय. सहज विचारतात वडिलांना, बाबा काय केलं तुम्ही माझ्याकरता? ऐक, स्वतःचं संपूर्ण आयुष्य दुःखामध्ये खर्च करून जो कुटुंबावरती सुखाची सावली धरतो ना दादा, तो त्या कुटुंबातला बाप असतो, बाप असतो. आई वडिलांच्या ऋणातून आम्ही उतराय होऊ शकत नाही. तू म्हणता महाराज एवढं तुम्ही का आग्रहाने सांगता? आमचा स्वतःचा अनुभव तोच आहे. 35 वर्षाचं वय आहे आमचं.
35 वर्षाच्या वयामध्ये 15-20 लाखाची गाडी बसण्याकरताय. 80-100 वर्षाची म्हातारी माणसं आमच्या पायाला वागतात आणि संपूर्ण महाराष्ट्रभर कीर्तनाचा योग होतो. याच्यात आमच्या स्वतःचं काहीच नाही, काहीच नाही. खरं सांगतो गड्या, कधीतरी आमच्या आईवडिलांच्या आशीर्वादाचा हात आमच्या मस्तकावरती पडला आणि आमच्यासारख्या दगडाला सुद्धा देवपण आलं. ही ताकदसुद्धा त्या आईवडिलांच्या आशीर्वादाचीच आहे, आशीर्वादाचीच आहे. आणि म्हणून आईवडिलांची सेवा करा, आईवडिलांची. हिंदू धर्म, संस्कार, संस्कृतीचं जतन करा. वाईट दिवस आहे संस्कृतीचे आणि वाईट दिवस आहे धर्मावरती. संस्कृतीचे दिवस कसे वाईट आले, लक्षपूर्वक ऐका. आम्ही ज्या पवित्र भारत देशामध्ये जन्म घेतला, या भारताचा आदर्श सगळ्या जगानं घ्यावा, एवढी उच्च कोटीची संस्कृती भारत देशाची आहे. खरंच तू म्हणता महाराज काय वेगळं आहे हो, इथं दगडं आहेत तिकडं दगडं मातीचे, इथं पाणी आहे तिकडं पाणीच आहे, मग विशेषता काय आली भारताची? लक्षपूर्वक ऐका. इतर देशांच्या नद्या ह्या फक्त नद्या म्हणून वाहतात, पण त्याच माझ्या भारतातल्या नद्या आम्ही तीर्थ म्हणून स्वीकारतो ना, म्हणून मेरा भारत देश महान आहे, भारत देश महान आहे. अजून एक वाक्य ऐका. इतर देशांमध्ये स्त्री फक्त भोगाचं साधन मानलं आहे, पण तीच माझ्या भारतातली स्त्री आम्ही लक्ष्मी म्हणून पूजा करतो ना, म्हणून मेरा भारत देश महान आहे. हां, आणि अजून एक, इतर देशांमध्ये शाळा फक्त डिग्री मिळवण्याचं साधन आहे, पण त्याच माझ्या भारतातल्या शाळा आम्ही ज्ञानमंदिर म्हणून पूजा करतो ना, म्हणून मेरा भारत देश आहे. हा, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींचे वाक्य एक मला एक आठवतंय. अटल बिहारी वाजपेयी लिहितात, ये भारत भूमि कोई भूमि का टुकड़ा नहीं, ये जीता जागता राष्ट्रपुरुष है. ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. यहाँ की नदी नदी हमारी गंगा है, यहाँ का कंकर कंकर हमारा भगवान शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए, और मरने के बाद भी पवित्र गंगा जल में बहती हुई अस्थियां उठाकर कोई कान को लगाएगा ना, तो एक ही आवाज आएगा, भारत माता की हा, बस.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुणे झालेली भूमी, या भूमीमध्ये संस्कार जतन करणं ही आता काळाची गरज आहे. हिंदू धर्म, संस्कार, संस्कृत जतन करा, आई वडिलांची सेवा करा, याच्यापेक्षा वेगळा परमार्थ नाही. असो, त्या नियमानं या ठिकाणी येण्याचा योग आला. झालेली कीर्तनरूपी सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करतो. आमची सिस्टीम दादा, अतिशय गोड सिस्टीम, तुमचे मनापासून आभार मानतो.